नमस्कार. आपल्या पोटात एक टाइम बॉम्ब असू शकतो. हे ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण हे खरंय. याचं नाव आहे अपेंडिक्स. दिसायला अगदी छोटासा अवयव, पण जर तो सुजला तर मात्र मोठा धोका निर्माण होऊ शकतो. चला, आज आपण याच अपेंडिसायटिसच्या धोक्याबद्दल आणि त्यामागच्या खऱ्या खोट्या गोष्टींबद्दल सविस्तर बोलूया.
पोटदुखी तर आपल्याला सगळ्यांनाच कधी ना कधी होते, बरोबर? पण पोटाच्या खालच्या उजव्या बाजूला एक विशिष्ट कळ येते बघा, तेव्हा मनात धाकधूक होते. अरे, हे अपेंडिक्स तर नाही ना, की फक्त गॅसचा त्रास आहे? हा जो गोंधळ आहे ना, तो कधीकधी खूप महागात पडू शकतो. म्हणूनच या दोन्हींमधला नेमका फरक ओळखणं फार फार महत्त्वाचं आहे.
तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, पोटातील टाइम बॉम्ब. आता हे नाव का दिलंय हे तुम्हाला पुढे कळेलच. बरं, मग हे अपेंडिसायटिस म्हणजे नेमकं काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर अपेंडिक्स म्हणजे आपल्या मोठ्या आतड्याला जोडलेला एक छोटा बोटाच्या आकाराचा अवयव. आता कल्पना करा की याच्या तोंडाशी काहीतरी अडकलं, म्हणजे समजा अन्नाचा कण किंवा अगदी मलाचा एखादा खडा, तर काय होईल? तिथे जंतुसंसर्ग होतो आणि त्याला सूज येते. बस, याच परिस्थितीला आपण अपेंडिसायटिस म्हणतो. चला, आता एका सगळ्यात मोठ्या गैरसमजाबद्दल बोलूया. आपला दुसरा भाग आहे, बिया हे खरं कारण आहे का? आठवतंय, लहानपणी कोणीतरी नक्कीच सांगितलं असेल, अरे टोमॅटोच्या बिया खाऊ नकोस, नाहीतर अपेंडिक्स होईल. ही भीती कधी ना कधी मनात आलीच असेल, नाही का? तर इथे बघा, एका बाजूला आहे आपला गैरसमज आणि दुसऱ्या बाजूला आहे कटू सत्य. गैरसमज काय, तर टोमॅटो, पेरू किंवा वांग्याच्या बिया अपेंडिक्समध्ये अडकतात. पण खरं सांगू, सत्य हे आहे की याचं मुख्य कारण म्हणजे जंतुसंसर्ग किंवा फिकॅलिथ. फिकॅलिथ म्हणजे काय, तर आपल्याच आतडात तयार झालेला मलाचा एखादा कडक खडा, तो अडकतो, बिया नाही.
आणि हा गैरसमज आपण आता कायमचा डोक्यातून काढून टाकूया. विज्ञान काय म्हणतं माहितीये? फळांच्या बिया अपेंडिक्समध्ये अडकण्याची शक्यता ही अक्षरशः नगण्य आहे, म्हणजे जवळजवळ शून्य. त्यामुळे आता पुढच्या वेळी फळं खाताना ही भीती मनात आणायची काहीही गरज नाही.
अच्छा, अजून एक प्रश्न जो हमखास विचारला जातो, कधी पळताना किंवा उड्या मारताना पोटात एकदम अशी जी कळ येते ना, ती अपेंडिक्सची असू शकते का? तर ह्याचं उत्तर आहे नाही. ती जी कळ असते ना, ती बहुतेक करून स्नायू दुखावल्यामुळे किंवा गॅसमुळे आलेली असते. अपेंडिक्सचं दुखणं हे खूप वेगळं आणि प्रचंड तीव्र असतं, इतकं की माणसाला साधं सरळ उभं राहणं सुद्धा मुश्किल होऊन जातं. त्यामुळे वेदनेच्या तीव्रतेतला हा फरक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. ओके, तर गैरसमज तर दूर झाले, पण मग खरी लक्षणं ओळखायची कशी? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तेच आपण आता बघणार आहोत आपल्या तिसऱ्या भागात, खरी लक्षणं कशी ओळखायची. याची काही अगदी क्लासिक म्हणजे ठराविक लक्षणं आहेत, लक्ष देऊन ऐका.
सगळ्यात आधी दुखायला सुरुवात होते ती बेंबीच्या जवळ आणि मग हळूहळू हे दुखणं पोटाच्या खालच्या उजव्या बाजूकडे सरकत जातं. यासोबतच मळमळायला लागतं, उलट्या होतात, हलकासा ताप येतो, भूक मरते आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोटाच्या त्या उजव्या बाजूला जर हलकासा दाब दिला तर अक्षरशः किंकाळी फोडावीशी वाटते, इतकी तीव्र कळ येते. ही सगळी आहेत अपेंडिसायटिसची प्रमुख लक्षणं.
एक छोटीशी तपासणी घरी करून बघता येते, पण एक गोष्ट स्पष्ट करतो, हा डॉक्टरांच्या सल्ल्याला पर्याय नाहीये, अजिबात नाही. काय करायचं? जमिनीवर शांत झोपायचं आणि उजवा पाय हळूवारपणे पोटाच्या दिशेने दुमडायचा. असं करताना जर पोटाच्या उजव्या बाजूचं दुखणं खूप जास्त वाढलं तर समजावं की हे अपेंडिक्सचं एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं.
बरं, लक्षणं ओळखली, आता पुढे काय? आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, उपचार. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्या, उपचार हा पर्याय नाहीये, ती एक गरज आहे. यावर एकच आणि 100% खात्रीचा उपाय आहे, तो म्हणजे ऑपरेशन. पण घाबरू नका, आजकाल लॅप्रोस्कोपिक सर्जरी केली जाते. म्हणजे काय, तर दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया. यात पोटात फक्त एक दोन छोटी छिद्र पाडून कॅमेरा आणि उपकरणांच्या मदतीने तो सुजलेला अपेंडिक्स काढून टाकला जातो. खूपच सोपी, सुरक्षित आणि प्रभावी पद्धत आहे ही. पण हे ऑपरेशन इतकं गरजेचं का आहे? कारण जर याकडे दुर्लक्ष केलं तर तो सुजलेला अपेंडिक्स फुटू शकतो आणि एकदा का तो फुटला की आतलं सगळं इन्फेक्शन पोटात पसरतं आणि ही परिस्थिती जीवघेणी ठरू शकते. उपचाराला उशीर लावण्याचा धोका कसा वाढत जातो हे येथे स्पष्ट दिसतंय. सुरुवातीला इन्फेक्शन फक्त अपेंडिक्सपुरतं मर्यादित असतं, जे नियंत्रणात आणता येतं. पण जर वेळ घालवला तर तो फुटतो आणि मग पू संपूर्ण पोटात पसरतो. आणि तिसरी आणि सगळ्यात भयानक स्टेज म्हणजे सेप्सिस, म्हणजे इन्फेक्शन रक्तात मिसळून पूर्ण शरीरात पसरतं, जो अत्यंत जीव घेणारा असतो. म्हणूनच म्हणतोय, वाट बघणं अजिबात परवडणारं नाही.
तर मग आजच्या या सगळ्या माहितीनंतर एक शेवटचा प्रश्न उरतो, पोटदुखीकडे दुर्लक्ष करणं कधीही योग्य आहे का? विशेषतः जेव्हा ती नेहमीसारखी नसते, तीव्र असते आणि एका विशिष्ट जागी होत असते. मला वाटतं याचं उत्तर आता आपल्या सगळ्यांनाच मिळाले. आपलं शरीर आपल्याला जे संकेत देतंय ते वेळीच ओळखणं आणि त्यावर योग्य पाऊल उचलणं यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही.